आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची बिगुलं वाढली असून जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. मात्र या निवडणुकीच्या अगोदर बीड जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या राजकीय उलथापालथी व्हायला पाहायला मिळते. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर राष्ट्रवादीच्या वाटेवरती असताना दुसरीकडे त्यांचेच पुतणे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. कारण विश्वासू सहकारी आणि सुविसहाय्यक Satish Shelke यांनी त्यांची साथ सोडत थेट आता शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. तेच Satish Shelke माझ्यासोबत आहेत. तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत. तुम्ही साथ सोडलेले आहे, धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
सर, आपले आभार व्यक्त करतो मी, कारण की आपण कालसुद्धा आपल्या माध्यमामार्फत माझ्या बाबतीत बातमी प्रसारित केली होती, त्यामुळं साम न्यूजचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आणि दोन दिवसापूर्वी मी मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये व जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप साहेब, जिल्हाप्रमुख स्व स्वप्नील भैया गलदर साहेब, जिल्हाप्रमुख सचिन भाऊ मुळूक साहेब यांच्या समवेत मी माझा व माझ्या काही सहकाऱ्यांचा प्रवेश घेतलेला आहे.
सुई सहाय्यकानं एखाद्या लोकप्रतिनिधींना सोडणं राजकारणात हे काय नवीन नाही, याच्या अगोदर देखील घडले. काही सुई सहाय्यक आमदारांना सोडून देखील आमदार झालेले आहेत. मात्र बीडमध्ये असं घडतंय की तुम्ही एकदम विश्वासू होते त्यांचे, आमदार संदीप क्षीरसागरांची तुम्हाला साथ का सोडावी लागली?
नाही, काही गोष्टी माझ्या दृष्टिक्षेपात आल्या होत्या आणि मी माझा मानस होता की मला राजुरी जिल्हा परिषद गट लढवायची, त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला.
आमचं ठरले अशी पोस्ट सुरुवातीला आली, त्याच्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे. काय नेमकी तुम्हाला राजकारणात काय वाटलं?
नाही, राजकारणात येण्याचं काही असं नाही, कारण माझं कुणी ग्रामपंचायत सदस्य नाही किंवा कधी कोणी उभा राहिलं नाही किंवा आमच्या घरात तशी पार्श्वभूमीसुद्धा नाही आहे. आम्ही एक लहान कुटुंबातले, गरीब कुटुंबातून पुढं आलेलो आहोत. सी एस I मी जवळजवळ एक पंधरा ते वीस वर्षापासून ह्या क्षेत्रात काम करतो आहे. पण हे करत असताना राजकारणसुद्धा मी जवळून अनुभवलं आहे, पाहिलं आहे किंवा मी ते करण्यास राजकारणामध्ये सुद्धा माझा सहभागसुद्धा आहे बऱ्यापैकी. परंतु राजुरी जिल्हा परिषद गटासाठी काम करत असताना मनामध्ये भावना निर्माण झाली की आता आपण सुद्धा काम करायला पाहिजे म्हणून. आणि त्याचमध्ये आरक्षणाचं हे झालं, म्हणजे आरक्षण त्या पद्धतीने पडण्यात आलं, महिला ओपन पडलं. नंतर पुन्हा मग मी माझं भावना व्यक्त केल्या की मला लढवायचं आहे आता. सुरुवातीला तर मी अपक्ष लढवणार असंच मी जाहीर केलं होतं, परंतु अनिलदादा जगताप साहेबांनी मला एक छोट्या भावासारखं साथ दिली आणि मला त्यांनी विचारणा केली, मला सन्मान दिला, मान दिला. सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्या हाताने माझा प्रवेश घेतला. म्हणजे मी तर अनिलदादासाठी काहीच केलं नाही, तरीसुद्धा अनिल दादांनी मला लहान भावासारखं, लहान मित्रासारखं वागणूक दिली ह्या ह्या दोन चार दिवसामध्ये.
मला असं म्हणायचं आहे की अनिल दादासाठी मी काही केलं नाही, ज्यांच्यासाठी मी केलं त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही, असं म्हणजे आमदार संदीप क्षीरसागरला तुमचं असं बोलणं आहे?
नाही, त्यांच्या बाबतीत बोलायला मी फार लहान माणूस आहे, मी त्यांच्या बाबतीत काहीच बोलू शकत नाही. पण अनिल दादासाठी मी खरंच काही केलं नाही. पण दादांनी मोठं मन, उदारमतवादी मन मत दाखवलं माझ्या बाबतीमध्ये. आणि माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याचा प्रवेश ती बी डायरेक्ट डेप्युटी सी एम साहेबाच्या हाताने घेणं हे माझ्यासाठी म्हणजे कुतूहलाची बाब आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून तुमचं तसं पाहायला गेलं तर मूळ गाव धारवंटा आहे, इकडे पारगावकडे आले, छोटासा परिवार आहे, सगळ्या गोष्टीतून आम्ही बघतोय सगळ्या गोष्टी संघर्ष तुमचा. आता राजुरीसाठी तुमचं काय विजन असणार आहे आणि राजुरी जिल्हा परिषद गट निवडण्याचं कारण काय?
नाही, राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये माझं स्वतःचं गाव येतं आहे पारगाव शिरस. तसंच माझ्या सुविद्य पत्नीसुद्धा त्याच गटातील आहेत, म्हणजे तिचं माहेरसुद्धा पारगावचं आहे, सासर आणि माहेर. आणि दुसरी गोष्ट अशी की मी पाहतोय काही आपल्याला बॅकलॉग भरून काढायचा आहे, म्हणजे विकासाचा. त्याच्यामध्ये इकडं नारायणगड आहे, इकडं रामगड आहे, गणपतीचं देवस्थान आहे, साक्षात माता आहे, भैरवनाथ मंदिर आहे, असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही विकास कामं करायचे आहेत. हे विकास कामं करत असताना अनिल दादांच्या मार्फत शिंदे साहेबांकडे जाऊनच हे होऊ शकते हे मला दिसत आहे आता सध्या. आणि माझं व्हिजन काही नाही, माझं व्हिजन तेच आहे की राहिलेलं सगळं विकास कामं आपल्याला करायचे आहेत. देवस्थानपासून तर पाणी पुरवठापर्यंत, रस्त्यापासून तर शेतकऱ्यांच्या पीक विमापर्यंत, शेतकऱ्यांच्या विहिरीपर्यंत, शेतकऱ्यांच्या तलावापर्यंत, म्हणजे छोटे छोट्या तलावापर्यंत, जे काही कोपब बांधारे आहेत किंवा नदी, आत्ता नदी समजा नदीच्या उग्र स्वरूप धारण केल्यामुळे शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, त्याच्या तिथंसुद्धा संरक्षण भिंत कशी करता येईल आपल्या साक्षा पिंपरीमध्येच, हे सुद्धा माझा मानस आहे. आणि हे करण्यासाठी शासन करते आपल्याला हे पाहिजे. आणि शासन करते कोण आहेत तर शिंदे साहेब आहेत.
तर विशेषतः पाहायला गेलं तर Satish Shelke असा निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा ते असा निर्णय घेतला असं कोणाला वाटलंच नव्हतं. तुम्ही आज निर्णय घेतलाय, पक्षप्रवेश झाला, सगळ्या घडलेल्या घडामोडी आहेत त्या पडद्यामागे गेलेल्या आहेत. मात्र आता हे संपूर्ण घडत असताना संदीप क्षीरसागरांकडून तुम्हाला काही विचारणा झाली नाही का, किंवा तुम्ही हे सगळं करत असताना त्याच्या अगोदर काही तुमचं बोलणं झालं नाही?
नाही, माझं आणि त्यांचं काही बोलणं झालं नाही, मी काहीच नाही, काही बोलणं झालं नाही, काही नाही.
तुम्ही करू नका असं.
फक्त मी माझी फेसबुकवर एक पोस्ट टाकली, आमचं ठरलं आहे म्हणून, त्या दिवशीपासून आमचं काहीच बोलणं नाही.
सगळीच यंत्रणा घेऊन आला तुम्ही इकडे?
नाही, आता यंत्रणा समजा म्हणजे मी तिथं असताना ही यंत्रणा आपण उभी केलेली होती, ती यंत्रणा ऑटोमॅटिक समजा तिथून हे झाली, समजा म्हणजे रद्दबादल झाली म्हणा किंवा बाजूला पडली.
आता तुम्ही आज जिल्हा परिषदेसाठी ठाम आहेत लढण्यावरती. कसा तुमचा विजय असणार आहे, तुमच्या कशा संदर्भात काय तुम्हाला आव्हान असणार आहे ह्या राजुरीच्या अनुषंगाने, कारण संदीप क्षीरसागरांचं गाव देखील मूळ नवगण राजुरी आहे. काय आव्हान असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर?
नाही, आव्हान आव्हान असतील, आव्हानाबद्दल मला काहीच नाही बोलायचं, पण एक आहे, मतदार राजा मला मतदानरूपी आशीर्वाद शतप्रतिशत देण्या देईल आणि तो मी घेणार आहे.
तुम्ही आता ठाम आहेत.
ठाम आहे मी. हां, मी उभा राहण्यावर ठाम आहे आणि मतदान मी स्वतःसाठी घेईन ह्याच्यावर बी मी ठाम आहे.
नक्कीच हे होते Satish Shelke. एकंदरीत पाहायला गेलं तर मतदार राजा हा जागरूक आहे, नक्कीच मला आशीर्वाद देईल असं त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. जे झालं ते झालं, याच्यावरती आणखी बोलतीलच समोर. मात्र मला निवडणूक लढवायची होती, त्याचबरोबर माझं मूळ गाव देखील पारगाव शिरस आहे. तसे ते धारवंट्याचे जरी असले तर त्यांची सासरवाडी पारगाव शिरस आहे आणि या संपूर्ण सर्कलचा मला विकास करायचा होता आणि आपण कुठेतरी देणं लागतोय म्हणून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी राजुरी सर्कलमध्ये काय घडतंय आणि जे इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर त्यांचे ते सुविसहाय्यक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये काय आव्हानं येतात ते देखील आपण पाहूया. मात्र या घडणाऱ्या घडामोडी आणि बीड जिल्ह्यातली विशेष घडामोड म्हणजे एका सुविसहाय्यकानं आमदाराला सोडून थेट आता उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, हे विशेष बाब आहे. मात्र अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणखी पुढे काय परिस्थिती निर्माण होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.